वनराज आंदेकरांचा गोळीबारात मृत्यू. पुण्यातील नानापेठमध्ये आंदेकरवर गोळीबार. वनराज आंदेकर राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक. गुन्हेगारी विश्वात आंदेकरांचं मोठं नाव. महायुतीचं ठरलं, दहा दिवसात जागा वाटपाची घोषणा. भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांची माहिती. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीला किती जागा? राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा सोमवारी बारामतीत. अजित पवारांच्या बालेकिल्ल्यात राष्ट्रवादीचे शक्ती प्रदर्शन. परवानगी नसतानाही मविआचे आंदोलन. गेटवे ऑफ इंडियावर पवार, उद्धव, पटोलेंचं आंदोलन. महायुतीचा आंदोलनाला आंदोलनातून उत्तर. राज्यभरात महायुतीचे मविआ विरोधात आंदोलन. महापुरुषांच्या अवमानाबाबत मागितलं उत्तर. मविआला महाराष्ट्र शांत नकोय, मुख्यमंत्री शिंदेंची मविआवर टीका. फडणवीसांचा सवाल, मविआ उत्तर देणार का? नेहरूंकडून शिवरायांचा अपमान, काँग्रेस माफी मागणार का? उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा सवाल. मी हिंदूंचा गब्बर आहे, नितेश राणेंची भीमगर्जना. जरांगेंकडून राजकोट किल्ल्याची पाहणी, पुतळ्याचं राजकारण नको, जरांगेंची मागणी. विधानसभेचं सूत्र, संघ आणि भाजपा एकत्र. संभाजीनगरात भाजपा आणि संघाची बैठक. विदर्भ मराठवाड्याला पावसाने झोडपलं. परभणी, नांदेड, यवतमाळमध्ये जोरदार पाऊस. वर्धा नदीला पूर, नागरिकांच्या घरात शिरलं पाणी.